आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की बा शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय नेमका काय आहे. बरेच व्हिडिओ आता याच्यामध्ये व्हायरल होत आहेत आणि शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी, नव्वद टक्के लोकांचा सातबारा, इतकी इतकी अमाऊंट आलेली आहे. नेमकं काय आहे म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी सत्य काय आहे नेमकं बघायचं आहे ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकऱ्याला खरंच शेतकऱ्याला कर्जमाफी होणार आहे का नाही, का नुसतंच आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नुसतं म्हणत आहे की बाबा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, जे व्हिडिओच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झाली, असं झालं तसं झालं. आता या आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नेमकं सत्य काय आहे, कर्जाला शेतकऱ्याला कर्जमाफी झालेली आहे का नाही झाली, जी आर आला आहे का नाही, किंवा बँकमध्ये विचारलं तर नेमकं मॅनेजर साहेब नेमके काय म्हटले, याचं सर्व डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं या व्हिडिओच्या माध या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी खूप काही डिटेल तुम्हाला सांगण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आता राहिला आता शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी, आनंदाचं सरसकट तीन लाखापर्यंत कर्ज माफ, नव्वद टक्के शेतकऱ्याचा सातबारा कोरा, न कुठल्याही प्रकारच्या अटी, हे असं व्हिडिओच्या माध्यमातून म्हणले जाते. पण अद्यापही आता कसं आहे, आता नेमकाच हा विषय विधानसभा निवडणूक झालेली आहे, महायुतीचं सरकार आलेलं आहे. आता याच्यामध्ये ठरलं, आता एक विषय आहे की बाबा याच्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, आता या तिघांचं महायुतीचं सरकार आलेलं आहे. आता याच्यामध्ये राहिला विशेष शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय. शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय असा आहे की बाबा शेतकऱ्यासाठी जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं होतं की बाबा तुम्हाला तीन लाखापर्यंत काही जे सरसकट तुम्हाला कर्जमाफीचा विषय त्यांनी त्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केला होता. जाहीरनाम्यामध्ये खूप काही गोष्टी केलेल्या होत्या. आता त्यांनी म्हटलं होतं जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याचा सातबारा आम्ही नव्वद टक्के कोरा करणार आहोत, कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये अटी लावणार नाहीत, कुठल्याही प्रकारचं काही लावणार नाहीत. किंवा राहिला विषय असा की बाबा महिलेला पोलीस भरती पंचवीस हजाराची महिलेसाठी पोलीस भरती काढणार, वीज बिल माफ करणार, महिला म्हणजे जे लाडक्या बहिणीचं जे योजना चालू आहे, लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दीड हजाराच्या जागून एकवीसशे करणार आणि अशा अनेक योजना आहेत त्यांनी जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्या होत्या. आता या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेल्या होत्या किंवा आता याच्यामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा आलेलं आहे. आता याच्यामध्ये मंत्रिमंडळाचे आता इथं मंत्रिमंडळ याच्यामध्ये स्थापन झालेलं नाही, मुख्यमंत्री कोण होणार आहे याचं अजून काही ठरलेलं नाही, मुख्यमंत्र्यांना अजून शपथ घेतली नाही, मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाही, कोणाला कोणती पदं आहेत अजून याचं काही डिक्लेअर झालेलं नाही.
आता कोणत्या आधारावर म्हणजे कोणत्याही आधारावर तुम्हाला कर्जमाफी केलेली आहे हे मला प्रश्न पडलेला आहे की बाबा याच्यामध्ये सरकार स्थापन नाही, मुख्यमंत्रीच पदा म्हणजे पदासाठी कारभार त्यांनी स्वीकारला नाही, मंत्रिमंडळाची शपथ घेतली नाही, म्हणजे मंत्री जे मुख्यमंत्र्याची शपथ घेतली नाही, यांचं जे काही राज्यपालाचे आतापर्यंत म्हणजे राज्यपालाकडे त्यांनी हे करायला पाहिजे हे केले नाही. सध्या पाहिजे राष्ट्रपती राजवटाचाच विषय आहे की बाबा मुख्यमंत्र्याची आताच म्हणजे या चार ते पाच दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालाकडे दिलेला आहे, त्यांनी स्वीकार केलेला आहे. आता राहिला विषय, आता मुख्यमंत्री नेमकं कोणाचा होणार आहे, म्हणजे भाजपचा होणार आहे का शिवसेनेचा होणार आहे का राष्ट्रवादीचा होणार आहे? आता राहिला हा विषय. तुम्हाला नेमकं काय वाटतंय की बाबा आता याच्यामध्ये अं, मुख्यमंत्री कोणाचा व्हावा, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब होतील, माननीय फडणवीस साहेब किंवा मग अजित पवार साहेब असतील, तुम्हाला कोणा म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही कमेंटच्या बॉक्स कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की बाबा मला हा हा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर झाला पाहिजे. आता राहिला विषय, आता मी दोन दिवसाखाली एस बी आय बँकेमध्ये गेलो होतो, ग्रामीण बँकेमध्ये गेलो, जेवढ्या काही नॅशनल बँकमध्ये आहेत मग तेवढ्याची काय मुलाखत झाली नाही. मला तीन ते चार बँकेची मुलाखत त्या मॅनेजर साहेबाशी सोबत झालेली, त्यांच्यासोबत माझी एक चर्चा झाली, एक वैयक्तिक चर्चा चर्चा झाली होती की मी या संदर्भामध्ये गेलो होतो की बाबा मला पुनर्गठन कर्जासाठी मी अपील केली होती, त्याचं काय झालं काय नाही, माझं कर्ज माफ म्हणजे कर्ज मिळणार आहे का नाही, रिन्यू काय आहे काय नाही, याचं सर्व डिटेल काढण्यासाठी मी बँकेमध्ये गेलेलो होतो. त्या बँकेच्या माध्यमातून मी मॅनेजर साहेबांना म्हटलं की बाबा सरकारला मी त्यांना एक बातमी दाखवली की बाबा असा असा विषय येत आहे, अशी अशी व्हायरल आहे व्हिडिओ मी बघितलेला आहे आणि तुम्हाला एक त्याचं एक हे दाखवली, क्लिप दाखवली मॅनेजर साहेबाला. त्या मॅनेजर साहेबांनी म्हटलेलं होतं की बाबा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बँकमध्ये पत्र आलं नाही किंवा जी आर आलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं आम्हाला लिस्ट वगैरे म्हणजे ज्यांचं थकीत कर्ज आहे, किती वर्षाचं आहे, का आहे, किती वर्षापर्यंत थकीत आहे, कोणाचं रिन्यू झालेलं आहे, कोणाचं चालू बाकीदार आहे, असे कुठल्याही प्रकारचं आम्हाला यादी कुठल्याही प्रकारचं सरकारने, महायुतीच्या सरकारने आम्हाला मागितलेली नाही. म्हणजे याच्यावरून सत्य असं सत्य कळत आहे की बाबा याच्यामध्ये कर्जमाफीचा विषय अजून काही म्हणजे नाही. म्हणजे आता याच्यामध्ये कर्जमाफीचा जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं, म्हणजे त्यांचा वचननामा जे होता की बाबा आम्ही आमचं सरकार महायुतीचं सरकार जर आलं जर आम्हाला बहुमत जर मिळालं तर आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहोत, महिलेसाठी पंचवीस हजार भरती करणार आहोत आणि महिलेला म्हणजे ज्या महिलेला पंधराशेच्या जागी आम्ही एकवीसशे रुपये रक्कम देणार आहोत, असं त्यांनी त्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेलं होतं. आता या जाहीरनाम्याचं किती किती पट त्याचा उपयोग घेतात, काय घेतात, आता याच्यामध्ये मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर याच्यावर निर्णय होईल किंवा बैठक होईल, कोणाला कोणतं पद दिलेलं आहे, कोणाला कृषी मंत्री, कोणाला बालविकास मंत्री जे लाडक्या बहिणीचं आहे, कोणाला देतील, काय देतील याच्या मंत्रिमंडळाची शपथ दिल्याच्या नंतर त्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होईल. त्या बैठकीमध्ये त्यांना निर्णय घेतील की बा शेतकऱ्यासाठी कितीपर्यंत कर्ज माफ करायचं आहे, कसं करायचं आहे, कोणत्या अटी आहेत, काय लागणार आहेत, याच्यासाठी त्यांना एक जी आर काढतील. जी आर काढल्यानंतर बँकेला पाठवतील. बँक त्यांचे काय करेल, आपला डाटा त्यांना हे करेल आणि किती कोटी कर्ज आहे. उदाहरणामध्ये हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, पुणे, जे काही एवढे जेवढे छत्तीस जिल्ह्याचा डाटा जे आहे ते जमा करतील. किती कोटीचं कर्ज आहे, किती कोटी म्हणजे आतापर्यंत शेतकऱ्याने किती कोटीचं कर्ज घेतलेलं आहे, कोणत्या नॅशनल बँकेचं आहे, याचा सर्व आढावा बैठक घेतील किंवा सरसकट म्हणजे त्यांचा डाटा मागवल्याच्या नंतर बाबा उदाहरणामध्ये पाचशे कोटी चा कर्ज आहे आपल्या, म्हणजे त्यांनी उदाहरणामध्ये मी सांगत आहे की तुम्हाला पाचशे कोटीचं कर्ज आहे बाबा यांना. मग आता नेमकं सरकार स्थापन झालेले लाडक्या बहिणीसाठी खूप काही त्यांनी पैसे पण वाटप केलेले आहेत. साडेसात हजार रुपये महिलेच्या अकाउंटवर त्यांनी जमा केलेले आहेत. आता राहिला विषय हा कर्जमाफीचा विषय असा आहे की आतापैकी कुठल्याही प्रकारचा त्यांनी जी आर काढला नाही, कुठल्याही प्रकारचा बँकेला आदेश दिले नाही, कुठल्याही प्रकारचा डाटा त्यांनी मागवलेला नाही. आता राहिला विषय शेतकऱ्यासाठी किंवा शेतकऱ्यासाठी अजून काही निर्णय कर्जमाफीचा घेतलेला नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सत्य सांगायचं बा आतापर्यंतही कुठल्याही प्रकारचं सरकार स्थापन झाले नाही. सरकार न स्थापन झाल्यामुळं तुम्हाला कोणत्या मंत्रिमंडळामध्ये यांचा बैठक घेतली नाही आणि कसं कर्जमाफी होणार याचा प्रश्न बरेच शेतकऱ्यांना पडलेला आहे आणि अनेक व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल व्हिडिओ होत आहेत. पण याच्यामध्ये अद्यापही सत्य एवढंच आहे की बा शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय आतापर्यंत फक्त जाहीरनामामध्ये प्रसिद्ध केलं होतं. आतापर्यंत शेतकऱ्यासाठी कर्जमाफी झालेली नाही. शेतकऱ्यासाठी कर्जमाफी तर होणार आहे किंवा नाही होणार आहे. आता दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन. पण तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा विषय हा जास्तीत जास्त तुम्ही जर नाही कर्जमाफी केली तर तुम्हाला उपोषण करावं लागेल किंवा आंदोलन करावं लागेल. की या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुला सांगत आहे की बाबा शेतकऱ्याला कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. खूप काही आता त्यांनी वीज बिल माफ करण्याचा एक विषय घेतलेला आहे बाबा, अजून काही वीज बिलाचा काही ठराव अजून काही घेतला नाही किंवा वीज बिल मा मागितलेला सुद्धा नाही या वर्षामध्ये, म्हणजे माफ केलं असेल. पण आता आता उरला आपल्याला लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणीचा विषय असा आहे की बा दीड हजाराच्या जागी एकवीसशे रुपये त्यांनी जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केले होते, त्यांनी मान्य पण केलं. लाडक्या बहिणीने लाडक्या भावासाठी त्यांनी भरपूर मताने त्यांना विजय केलेला आहे की बाबा सरकार स्थापन करण्यासाठी जे एकशे पंचेचाळीस बहुमतासाठी लागतात ते आमदार, त्याच्यावर त्यांनी दोनशे चौतीस आमदार त्यांनी निवडून दिलेले आहेत. महायुतीचं सरकार आलेलं आहे. आता याच्यामध्ये राहिला विषय त्यांना एकवीसशे प्रमाणे महिलेच्या अकाउंटवर एकवीसशे रुपये म्हणजे महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता हे कधी मिळतील? आता बरेच जणांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सव्वीस ला पैसे मिळतील, एकोणतीस ला मिळतील, अठ्ठावीस ला मिळतील किंवा डिसेंबर महिन्यामध्ये मिळतील, असे बरेच व्हायरल व्हिडिओ होत आहेत. पण याच्यामध्ये अद्यापही याच्यामध्ये बाल विकास आता ते पहिला जे कारभार बाल विकास म्हणजे विकास म्हणजे आदिती तटकरे मॅडमने पूर्ण लाडक्या बहिणीचा पूर्ण टोटल जे अमाऊंट कोणाला किती पाठवले काय आहे सर्व डाटा त्या आदिती तटकरे मॅडमकडे होता, बालविकास मंत्री त्या मॅडम होत्या. आता अद्यापही त्यांच्याकडे हाच कारभार देतील किंवा नवीन पद कोणाला देतील याचा अद्याप याच्या सरकार स्थापनेमध्ये झालेलं नाही. पूर्ण डाटा तुमचा पूर्ण आहे. आता याच्यामध्ये राहिला लाडक्या बहिणीसाठी एक हे आहे की बा दोन कोटी दहा लाख महिलेने याच्यासाठी लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरलेले आहेत. अद्याप याच्यामध्ये दोन कोटीच्या जवळपास महिलेला पैसे आलेले आहेत. काही जणांना दीड हजार आहेत, काही जणांना तीन हजार आलेत, काही जणांना साडेचार आलेत, काही जणांना साडेसात आलेत. आता आधी बाई काही महिलेला तीनच हजार रुपये आलेत. पण यांचं सर्व काही टोटल आता याच्यामध्ये या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरत असताना कुठल्याही प्रकारचं त्यांनी विधानसभा निवडणूक असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा फॉर्म त्यांनी चेक केलेला नाही. कोणाचा आधार कार्ड बरोबर आहे का नाही, तुम्हाला मतदान कार्ड देणे बरोबर व्यवस्थित दिलाय का नाही, राशन कार्ड दिलं का नाही, किंवा त्याच्याकडे उत्पन्नाचं नसेल त्यांनी उत्पन्नाचं जोडलं का नाही, किंवा तारीख चुकीची टाकली आहे का का आहे, आणि कोणता महिला पात्र होण्यासाठी पात्र आहेत, किंवा ज्याच्याकडे फोर व्हीलर गाडी, कोणी इन्कम टॅक्स भरत असेल, कोणी नोकरीला असेल, याचं त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी चौकशी वगैरे केली नाही. त्यांनी पैसे पाठवण्यास फक्त सुरुवात केली. फक्त त्यांच्या लक्षात होतं की बाबा आपल्याला विधानसभेच्या निवडणूक झाल्याच्या नंतर आपण याच्यावर लक्ष देऊ, पण जास्तीत जास्त याला महिलेला याचा लाभ मिळावा यासाठी त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत. पण आता याने सरकार स्थापन झाल्याच्या नंतर याचा पहिल्या मंत्रिमंडळात निर्णय होईल की बाबा जेच खरंच ज्या महिला गरीब आहेत त्या गरीब महिलेलाच या लाडक्या बहिणीचा एकवीसशे प्रमाणे त्यांना लाभ मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न करणार आहेत. आता विषय राहिला बाबा ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, आता यांना कसं कळल शासनाला की बाबा यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, त्यांना आधार कार्डाच्या माध्यमातून आधार कार्डाच्या माध्यमातून त्याला पूर्ण डाटा पूर्ण कळणार आहे, कोणाला कोणत्या किती काय आहे काय नाही, कोणत्या महिला गरीब आहेत का आहे, त्याच्या अकाउंटच्या माध्यमातून सर्व त्यांनी काही दिलेलं आपल्याला डॉक्युमेंटच्या माध्यमातून सर्व काही त्यांचा जो डाटा उपलब्ध आहे आणि त्यांच्याकडे डाटा सेव्ह आहे. आणि काळजी करायची गरज नाही बाबा ज्या महिला खरंच या योजनेसाठी पात्र असतील, ज्या महिला खरंच गरीब असतील त्या महिलेला एकवीसशे प्रमाणे महिलेला शंभर टक्के यांची रक्कम दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहे. राहिला संजय गांधी महिलेला, ज्या महिलेला तीन हजार रुपये महिना जे मिळत असतो त्या महिलेला त्यांनी वगळण्यात येईल. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की सरळ सरळ सांगितलं होतं की बाबा तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचा शासनाचा दीड हजार रुपये महिना जर येत असेल किंवा दोन हजार रुपये दोन किंवा तीन हजार रुपये जे महिलेला शासनाचा येत असेल तर तुम्हाला त्या लाडक्या बहिणीसाठी तुम्ही अपात्र आहात.
त्यांनी सरळ सरळ त्या जी आर मध्ये त्यांनी लिहिलेलं होतं. आता राहिला विषय असा की बाबा त्यांनी बरेच आता त्यांनी फॉर्म चेक केलेले होते. आता याच्यामध्ये त्यांनी काय करणार, चेक करणार. दोन कोटी दहा लाख रुपये फॉर्म होते. आता याच्यापर्यंत मिनिमम जवळपास दीड दीड कोटीच्या जवळपास महिला याच्यासाठी पात्र होतील. बाकीच्या महिला यांना वगळण्यात येईल किंवा पूर्ण तसेच ठेवतील किंवा आहे, पण त्यांनी सांगितलं होतं की बाबा त्यांनी चेक फॉर्म केलेले नाहीत. आता त्यांचे काय करा, आता तुम्हाला चेक करायचं आहे की बाबा तुमचा फॉर्म नेमका कोणत्या स्टेपवर आहे, म्हणजे तुमचा पेंडिंग आहे का अपलोड आहे किंवा अपात्र आहेत की तुम्ही का पात्र आहात. आता तुम्हाला काय करायचंय की बाबा तुम्हाला महावीर सेंटर म्हणजे ज्या ऑनलाईन सेंटर आहे तिथं तुम्हाला आधार कार्ड वगैरे मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे आणि तिथं तुम्हाला तिथं जाऊन चेक करायचं की बाबा तुमचं नेमकं स्टेटस नेमकं काय आहे. पेंडिंग असेल तर तुम्ही ते तुमचं डॉक्युमेंट वगैरे ओळखू आले नसतील किंवा त्यांचे डॉक्युमेंट क्लिअर ओळखू आले नाही, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग असेल असं पण असू शकतं. पण तुम्हाला जर तुमचं जर अपलोड असेल किंवा तुम्हाला पात्र असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फॉर्म वगैरे भरायचं किंवा एडिट करायची गरज नाही किंवा डॉक्युमेंट द्यायची गरज नाही. तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला काही दिवसामध्ये तुम्हाला नेमकं तुमचे डॉक्युमेंट काय चुकीचे झालेले आहे त्याचं तुम्हाला एक लिस्ट येईल, म्हणजे तुम्ही नेमकं काय दिलं नाही त्याच्यासाठी तुम्ही अपात्र आहात म्हणून त्याला एक तुम्हाला मोबाईलवर मेसेज येईल किंवा तुम्हाला त्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला समजल्या जाईल की बाबा नेमकं तुमची नेमकी त्रुटी अशी आहे या माध्यमातून. आता राहिला हा विषय, आता लाडक्या बहिणीला एकवीसशे प्रमाणे मिळणार आहेत, पण सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही डिटेल दुसऱ्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे पैसे येण्यास सुरुवात झाली की तुम्हाला मी व्हिडिओ बनवल कशा पद्धतीने पैसे आलेत का या सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करल. आता हा विषय राहिला की बाबा मुख्यमंत्री नेमकं लाडक्या बहिणीसाठी कोण व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता की बाबा माननीय एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला पाहिजे का माननीय देवेंद्र साहेब पाहिजे किंवा अजित पवार साहेब पाहिजे. आता याच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ गेलेला आहे, त्या जिल्ह्याचं नाव टाका आणि तुम्हाला कोण मुख्यमंत्री व्हावं असं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. किंवा तुम्हाला काही समस्या असेल, काय तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुमचा काय फॉर्म त्रुटी झाला असेल किंवा अपात्र असेल, तुम्हाला काही जर काही जरी समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की मी तुम्हाला त्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल की तुम्हाला नेमकं काय करायचं आणि कशा पद्धतीने करायचं तुम्हाला सर्व काही. एक शेतकऱ्यासाठी एक दुसरी बातमी म्हणजे आता झालेला आहे आपला सरसकट कर्जमाफी महिलेला एकवीसशे रुपये. त्याचप्रमाणे आता राहिला विषय बाबा सोयाबीनाला हमी भाव सहा हजार रुपये सरकार देणार होतं, पण याच्या अद्यापही सहा हजार रुपये शेतकऱ्यासाठी कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये याच्यापैकी रक्कम मिळालेली नाही. आता सोयाबीनाचा भाव म्हणलं तर चार हजार चारशे, चार हजार पाचशे, चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे कमीत कमी पाच हजाराच्या खाली पूर्ण याची सोयाबीनाचा हमी भाव होता. आता यांनी सरकारनं काय केलेलं आहे की बाबा सरकार म्हटलेलं आहे की बाबा तुम्हाला नेमकं याच्यासाठी हमी भाव आहे तर तुम्हाला सहा हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार, तुम्हाला शासनाला याचं सोयाबीन विकायचं आहे आणि जी नऊशे रुपये जी तुम्हाला त्याची अनुदान भेटणार आहे ते ते तुमच्यामध्ये ऍड करणार आहेत, म्हणजे तुम्हाला सहा हजार रुपये त्याचे टोटल होणार आहेत. पण कुठल्या कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्याने ऑनलाईन म्हणजे यांच्या विकलं नाही, आडतीवाल्या पण विकलेलं आहे किंवा बाहेर कुठे पण विकलेलं आहे, याचा पण कुठेला नऊशे रुपये त्याचा शेतकऱ्याला लाभ मिळणार नाही. पण आता झालं जे गोष्टी झाल्या, आता त्यांना काही आता यार पर्याय वगैरे नाही. पण तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही ज्याचं सोयाबीन वगैरे विकलं नसेल त्यांनी सरकारलाच त्यांचं सोयाबीन का जे तुम्हाला जे काही अनुदान भेटेल ते तुमच्या अकाउंटवर तुमच्या अकाउंटवर तुम्हाला पूर्णपणे जमा हो होईल. आता या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या नातलगापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा. सत्यता एवढीच आहे की बाबा शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा कर्जमाफीचा विषय अजून झालेला नाही आणि शेतकऱ्यासाठी कर्जमाफीचा विषय जी आर वगैरे कुठल्याही प्रकारचा आला नाही आणि लाडक्या बहिणीला पैसे येण्यास सुरुवात झालेली नाही. पैसे येण्यास सुरुवात झाल्याच्या नंतर तुम्हाला मेसेज येईल किंवा तुम्हाला तुम्ही चेक करू शकता, पण अद्यापही सरकार स्थापन नसल्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे पण येण्यास सुरुवात झालेली नाही. आणि राहिला हा तिसरा विषय की बाबा सोयाबीनाला सहा हजार रुपये भाव शेतकऱ्यांना हमी भाव म्हणून दिला होता, पण अद्यापही शेतकऱ्यांना या सहा हजार रुपयाचा शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही. एवढंच या तिन्ही गोष्टीचं सत्य आहे. आणि या सत्य या सत्य गोष्टीचं एक तुम्हाला एक या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे बा शेतकऱ्यासाठी कर्जमाफी झालेली नाही. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जे काही तुम्हाला सत्य आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की बा तुम्हाला नेमकं मुख्यमंत्री कोणता हवा आहे आणि काय आहे याचं डिटेल, आणि तुम्ही तुमच्या जे काही समस्या असेल तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संशय म्हणजे हे न बाळगता तुम्ही सरळ सरळ कमेंट करू शका आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमची काय समस्या असेल तुम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा व्हिडिओ बनवला आणि त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही.